नमस्कार, मी प्राध्यापक शंकर गवते. स्रवंती हर्बल प्रॉडक्टच्या माध्यमातून विविध प्रकारचे व्यायाम आपण पाहणार आहोत. आज आपण व्यायाम पाहतोय तो म्हणजे पाठदुखी जर असेल, मणक्यामध्ये गॅप असेल, नस दबली अशा प्रकारचे जर डॉक्टरांनी तुम्हाला चेक करून सांगितलेलं असेल किंवा कंबरदुखी जर होत असेल तर अतिशय साधे सोपे 10 प्रकारचे व्यायाम मी सांगणार आहे. त्या व्यायामाच्या माध्यमातून मला विश्वास आहे की 15 ते 20 दिवसामध्येच तुम्हाला बऱ्यापैकी रिलीफ मिळेल. स्रवंती हर्बल प्रॉडक्ट्स घ्या आणि त्याचबरोबर या प्रकारचे व्यायाम करा. मला माहीत आहे की एका महिन्यामध्येच तुम्हाला खूप फरक जाणवेल. डॉक्टरांनी जर ऑपरेशन करायचं सांगितलेलं असेल तर एक महिनाभर हा प्रयोग करा आणि नंतरच तुम्हाला मनातही येणार नाही की आपल्याला ऑपरेशन करायचं. सर्वात प्रथमतः आपल्या जर कंबरदुखी दुखत असेल, सर्वायकल स्पॉन्डिलायटिसचा आपल्याला प्रॉब्लेम असेल किंवा आपल्याला बॅक पेन असेल किंवा जे काही मणक्याचा प्रॉब्लेम असेल किंवा बरेचसे जर आपल्या हाडामध्ये जर न्यूट्रिशनचं जर कमी पडत असेल तर सर्वात प्रथमतः D3ची आपण, मी वारंवार तीच गोष्ट सांगतो, D3ची मात्रा आपण चेक करावी आणि ती 70च्या 80च्या दरम्यान असावी. जरी 30 ते 100 ही जरी मात्रा असली तरीही आपल्याला कधीही हा आजार जर होणार नसेल तर 70 ते 80 प्रकारची ती मात्रा असावी. D3चा सर्वोत्तम सोर्स म्हणजे तुम्ही सकाळी सूर्योदयापासून 10 ते 11 वाजेपर्यंत कमीत कमी 1 तासासाठी त्या सूर्यप्रकाशामध्ये बसायचं आहे. बऱ्यापैकी D3ची मात्रा तुमची पूर्ण होऊन जाते. त्याचबरोबर D3 मात्रा ॲब्सॉर्ब करण्यासाठी जे जे न्यूट्रिशन लागतं ते आमचे स्रवंती हर्बल प्रॉडक्ट्स तुम्हाला नैसर्गिकरित्या पुरवणार आहेत. आयुर्वेदाच्या माध्यमातून ह्या प्रश्नावर आपल्याला सहज समस्या सोडवता येतात. सर्वात प्रथमतः सोपे सोपे 10 व्यायाम करणार आहे. एक पहिलं सर्वांसाठी सूचना की ज्यांना जसं शक्य होईल तेवढ्या हळूहळू पद्धतीनं मी जसे व्यायाम करतोय तसेच व्यायाम झालेच पाहिजे अशातला भाग नाहीये. शरीर जे आता तुमचं रिजिड झालंय, स्टीफ झालंय, तर त्याला आता फ्लेक्झिबिलिटी आपल्याला आणायची, लवचिकता आणायची, ते हळूहळू येणार आहे. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढ्याच पद्धतीने व्यायाम करा. अगदी सगळ्यात पद्धतीनं असं उभं राहा. सगळ्यात सुरुवातीचा पहिला हे कायम करायचंय. अशा पद्धतीने उभं राहिल्यानंतर हात वर करा आणि मी आता पुढच्या चवड्यावर सगळ्या माझ्या शरीराचा भार देऊन उभा राहतोय जेवढा वेळ शक्य होईल. 1 2 3 4 5 6 7. सुरुवातीला उभं राहताना कोणाचा तरी आधार घ्या. परत खाली येतोय. परत 1 2 3 4 5 6. खाली मी टाचा उचललेले आहेत. चवड्यावर सगळा माझा शरीराचा भार आहे. परत मी खाली येतोय. पुन्हा एकदा 1 2 3 4 5 6. जेवढा वेळ तुम्हाला म्हणता येईल तेवढा वेळ म्हणा, जेवढा वेळ शक्य होईल तेवढा वेळ करा. हा व्यायाम कमीत कमी 10 ते 11 वेळेस करायचा आहे. त्यानंतर सर्वांनी कुठेही गादीवर हा व्यायाम करायचा नाहीये, सपाट असा कुठला तरी भाग घ्यायचा आहे. त्यानंतर वॉर्मअप करायचं आहे. कुठल्या प्रकारचा जर आपल्याला व्यायाम करायचा असेल तर वॉर्मअप गरजेचं आहे. अशा पद्धतीने पायांची हालचाल करा, वॉर्मअप होऊन जातं छान पद्धतीनं. त्यानंतरचं आसन आहे ते म्हणजे तितली आसन. जेवढा तुम्हाला पाय वर घेता येईल तेवढा वर घ्या आणि त्यानंतर एक या पद्धतीने जेवढं तुम्हाला दाबता येईल त्या पद्धतीने खाली दाबण्याचा प्रयत्न करा. जेवढं शक्य होईल तेवढं तुमचा पाठीचा मणका आहे तो सरळ राहील, मिसमॅच झालेला असेल तो मॅच होईल. अशा पद्धतीनं जेवढा वेळ तुम्हाला दाबता येईल तेवढा वेळ हे दाबा. त्यानंतर तितली आसन ज्याला आपण बटरफ्लाय म्हणतो, जेवढा वेळ तुम्हाला अशा पद्धतीने मुवमेंट करता येईल तेवढ्या पद्धतीने मुवमेंट करावी. जेवढ्या पद्धतीने जितका उंच पाय घेता येईल तेवढ्या उंच पाय तुम्ही घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं हा प्रत्येकानं व्यायाम करायचा आहे. नंतर सरळ साध्या सोप्या पद्धतीनं असे बसा. त्यानंतर 1 2 3 4 5, नंतर 1 2 3 4 5. यानंतर जसं आपण बाळाला झोपवतो तशा पद्धतीने झोपवा. दुसरा पाय सरळ असणार आहे. अशा पद्धतीने हा व्यायाम करा. हा पाय झाल्यानंतर हा पाय अगदी सेम पद्धतीने उजवा पाय मी सरळ ठेवतोय. अशा पद्धतीने मुवमेंट करा. ओके, हे झाले सगळे बसून करण्याचे व्यायाम. त्यानंतर पुन्हा एकदा मी सरळ येतोय, पुन्हा एकदा थोडंसं स्ट्रेचिंग झालेलं आहे ते क्लिअर करतोय. आता मी झोपून काही व्यायाम करतोय. झोपल्यानंतर अशा पद्धतीने सरळ झोपायचंय, लाईक शवासन. नंतर पवनमुक्तासन म्हटलं जातं. अशा पद्धतीने आपण पाय वर घेऊया, नाक किंवा माझं कपाळ त्या गुडघ्याला लावण्याचा प्रयत्न करूया. त्यावेळेस माझा डावा पाय सरळ असणार आहे. ज्यांना मानेचा विकार आहे त्यांना हा प्रकार करताना थोडा त्रास होईल. जेवढी मान वर येईल तेवढ्या पद्धतीने ज्यांना शक्य होईल त्यांनी असं करा. नंतर पुन्हा एकदा रिलॅक्स, दुसरा पाय पुन्हा एकदा सेम त्याच पद्धतीने 10 ते 15 वेळा हा व्यायाम करायचा आहे. सेम हा पाय, त्यानंतर हा पाय, अशा पद्धतीनं 2 वेळा 5-5 वेळा झाल्यानंतर पुन्हा एकदा दोन्ही पाय एकत्र करा. नाक गुडघ्याला लावायचा प्रयत्न करा. जेवढा वेळ होल्ड करता येईल तेवढा वेळ होल्ड करा. पुन्हा एकदा सरळ पाय खाली ठेवा. यानंतर जेवढा वेळ शक्य होईल पाय जवळ घ्या, हात सरळ करा आणि जेवढा वेळ उंच तुम्हाला कंबर घेता येईल तेवढा वेळ उंच घ्या, परत खाली ठेवा.
परत उंच घ्या, जेवढे शक्य होईल तेवढ्या वेळ, त्यावेळी दोन्ही पाय काटकोनामध्ये असतील. ओके, पुन्हा एकदा रिलॅक्स, हळुवारपणे ही सगळी कृती करायची. ओके, यानंतर ज्यांना जास्त जर मणक्याचा जर प्रॉब्लेम असेल तर कंबरदुखी जास्त असेल तर काहीतरी उशी टाईप असं घ्या किंवा एखादं कापडही तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पुन्हा एकदा सेम तीच पोझिशनमध्ये अशा पद्धतीने रिलॅक्समध्ये ती उशी ठेवा किंवा कापड ठेवा. पुन्हा एकदा सेम, जेवढा वेळ होल्ड करता येईल तेवढा वेळ होल्ड करा. त्यावेळी दुसरा पाय सरळ असणार आहे. पुन्हा एकदा सरळ व्हा, पुन्हा एकदा हा पाय घ्या. ओके, हा पाय सरळ करा, पुन्हा एकदा हाही पाय घ्यायचा आहे. अशा पद्धतीने 5 वेळा हा तुम्ही राऊंड करायचा आहे. ओके, यानंतर उशी काढून ठेवा, हा पाय उंच घ्या, जेवढा वेळ कोपऱ्यामध्ये गुडघ्यामध्ये दुमडा आणि अशा पद्धतीने जेवढा वेळ होल्ड करता येईल तेवढा वेळ होल्ड करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, कमीत कमी 30 सेकंद, जेवढा वेळ शक्य होईल तेवढं खाली घ्या. पुन्हा एकदा आता हा पाय उंच घे, आपण दुमडतोय, हा पाय उंच घेतोय, जेवढा वेळ शक्य होईल तेवढा वेळ करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, खाली ठेवा. त्यानंतर दोन्ही पाय एकत्र वेळेस उंच उचला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 13 14, जेवढा वेळ शक्य होईल तेवढा वेळ अशा पद्धतीने हळुवारपणे पाय खाली ठेवा. यानंतर पुन्हा एकदा जशी तुम्हाला सायकल चालवता येईल तशी सायकल चालवा. एका पायाने चालवा, दोन्ही पायाने चालवा, सायकल चालवा. ही सायकल चालवणं हे सुद्धा पाठीच्या मणक्यासाठी खूप हळुवारपणे करायचं आहे, घाई नाही, गोंधळ नाही, गडबड नाही. अशा पद्धतीने दोन्ही पाय एकत्र करून आपण सायकल चालवू शकतो. ओके, यानंतर दुसरा व्यायाम आहे तो म्हणजे आपण आता वज्रासनमध्ये बसतोय. वज्रासनमध्ये बसल्यानंतर खूप सोपा व्यायाम आहे. अशा प्रकारचे वज्रासन आपण जेवल्यानंतर हा व्यायाम करू शकतो. सर्वांनी करावा. हा स्पायनल कॉर्डला खूप छान यानं फायदा होतो. ओके, हा सरळ घ्या, श्वास घ्या, श्वास सोडा आणि सरळ पुढे पाय घ्या, पुढे हात घ्या. जेवढा वेळ शक्य होईल तेवढा वेळ असं होल्ड करायचं आहे. पुन्हा एकदा कृती समजून सांगतो. हात उंच घेतोय, हात उंच घेताना श्वास घेतोय, श्वास सोडत असताना हात पुढे घ्यायचे, पाय वज्रासनामध्येच असतील. जेवढा वेळ शक्य होईल तेवढा वेळ करा. नंतर सेम तीच पोझिशन, पण आता माझ्या डाव्या बाजूकडे होल्ड करा, असंच ठेवा जेवढा वेळ शक्य होईल. हा जो तुमचा कमरेचा भाग आहे त्याला स्ट्रेस बसतोय. जसं शक्य होईल तसंच करा, घाई करू नका. पुन्हा एकदा श्वास घेतोय, श्वास सोडतोय आणि ह्या बाजूला 4 ते 5 वेळेस हा राऊंड करायचा आहे. प्रत्येकानं प्रत्येक कृती ही 4 ते 5 वेळेस करायची. आणि शेवटचा व्यायाम हा पुन्हा एकदा या पद्धतीने सरळ झोपायचंय, पाठीवर झोपायचंय. पाठीवर झोपल्यानंतर हात असे घ्यायचे खांद्याच्या बरोबर आणि जेवढा वेळ शक्य होईल तेवढा वेळ अशा पद्धतीनं होल्ड करायचंय. उंच पाहायचंय, जेवढं तुम्हाला पाठीला स्ट्रेच देता येईल तेवढा द्यायचा आहे. त्यावेळी दोन्ही पाय सरळ असणार आहेत. पुन्हा एकदा खाली, पुन्हा एकदा वर, असे 5 ते 10 वेळेस व्यायाम करायचे. दर दिवशी हे जे मी व्यायाम सांगितलेले आहेत ते प्रत्येकानं जर 5 ते 10 वेळा केला तर मला विश्वास आहे 20 ते 21 दिवसामध्ये तुमच्यामध्ये आमूलाग्र बदल होईल. स्रवंती हर्बल प्रॉडक्ट्स जवळपास 26 वनौषधी जगातले सर्वोत्तम सुपरफूड एकत्र करून शरीराची जी झीज झाली आहे ती झीज भरून आणतात. त्याचबरोबर हा सगळा प्रॉब्लेम येतो ते म्हणजे तुमचा गट प्रॉब्लेम आला, पोटाच्या जर समस्या निर्माण झाला, पोट साफ होत नसेल तर या सगळ्या समस्या येतात. आपले सगळे प्रॉडक्ट्स पोट साफ करतात. त्याचबरोबर जे तुम्हाला कॅल्शियमची मात्रा गरजेची आहे, झिंक गरजेचं आहे, अमिनो ॲसिड जेवढे न्यूट्रिशन गरजेचं आहे तेही मात्रा भरली जाते. व्हिटॅमिन डीसाठी तुम्हाला मी प्रयोग सांगितला आहे काय नेमकं करायचं. आयुष्य आपल्याला आनंददायी करायचं आहे, इलनेसपासून वेलनेसपर्यंत जायचं आहे. माझा विश्वास आहे 21 दिवसामध्ये तुमच्यामध्ये ट्रिमेंडियस बदल होईल. पाठ दुखत असेल, कंबरदुखी असेल किंवा मानेचाही प्रॉब्लेम असेल तरी सगळे प्रश्न ह्या व्यायामातनं सोडणार आहेत. व्यायाम, आहार, विहार, आचार आणि विचार या 4 जर कन्सेप्ट एकत्र आल्या तरच तुम्ही निरोगी होणार आहात. तुम्ही निरोगी व्हाल हीच अपेक्षा या ठिकाणी मी करतोय आणि हा प्रयोग तुम्ही करावे, हे व्यायाम तुम्ही करावे असा आशावाद व्यक्त करतोय, असे आपणास मी नम्र विनंती करतोय. धन्यवाद.